हाय युट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण V neck princess cut blouse कापणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं, हा मेन कपडा आहे आणि हा अस्तर आहे. बघा, मी अस्तरचा तुकडा काढून घेतलेला आहे. हा समोरचा भाग आहे. हे बघा, हे समोरचा पार्ट मी काढून घेतलेला आहे. तर हे बघा, आपल्याला काय करायचं, एकदम सोपी पद्धतीने मी शिकवणार आहे. आपल्याला 36 इंचाचा ब्लाऊज घ्यायचा आहे. बस घडी 12.5 इंचाची घ्यायची आणि उंची आपल्याला हे बघा 15 इंच उंची घ्यायची आहे आपल्याला. आणि माप टाकायचे. मी शोल्डर कापून घेतलेला आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकदम सोप्या पद्धतीने मी कटिंग करून दाखवणार आहे. तर हे बघा, शोल्डर 6 इंच, हे बघ इथून आपल्याला शोल्डर असं 6 इंचावर घेतलेलं आहे. मी ते कट केलेलं आहे. आणि आपल्याला मोंढासुद्धा 6 इंचावर घ्यायचा. हे बघा, असा मोंढ्याचं माप 6 इंचावर घ्यायचं आणि इकडूनसुद्धा आपल्याला 6 इंचावर घ्यायचं. आणि 6 इंच घेतल्यानंतर 1 इंच आपल्याला असं मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपल्याला हे कट करायचं. तर पाठीमागचा भाग मी वेगळा केलेला आहे, तर हा समोरचा भाग आहे. तर आता माप टाकू आपण. तर आपल्याला व्ही नेकसाठी 2.5 इंचावर मार्किंग करायची आणि आपल्याला गळा घ्यायचा आहे 8 इंच. हे बघा, 8 इंच गळा घ्यायचा. तर आपण इथं 2.5 इंचावर मार्किंग केली ना, तर आपल्याला 2.5 इंचाच्या बाहेरून शेप द्यायचा. हे बघा, असा असा शेप द्यायचा आहे गळ्याला, म्हणजे तो गळा छान दिसतो. हे बघा, असा बाहेरच्या बाजूने शेप दिला म्हणजे तो गळा एकदम छान वाटतो. आणि टक्स पॉईंट, तर हे बघा, हा टक्स पॉईंट 10 इंचावर, हे बघा 10 इंच. आणि समोरून हुक लावणार आहे ना, त्याच्यामुळं इथं 4.5 इंच, हे बघा. आणि आपल्याला क्रॉसपट्टी कापायची आहे, तर 3 इंच अशी 3-3 इंचावर मार्किंग करायची. आणि आपल्याला काय करायचं, 3-3 इंचावर मार्किंग करून अशी सरळ रेष मारायची. हे बघा, इकडंसुद्धा 3-3 इंच घ्यायचं आणि अशी सरळ रेष मारायची. हे बघा पट्टीसाठी. आणि 3 इंचापासून 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आणि हे बघा असा स्लोप द्यायचा.
आणि आता टक्स पॉईंट, तर आता हा टक्स इथपर्यंत किती भरतो बघा, 2.5 इंच. तर 2.5 इंचापासून अशी सरळ रेष मारायची आणि सरळ रेष मारल्यानंतर हे बघा 1.25 इंच इकडं आणि 1.25 इंच इकडं, हे बघा असे हे टक्स पॉईंट आपल्याला द्यायचे आहे. हे बघा, आणि इथून अर्धा इंच हे आपल्याला अशी मार्किंग करायची इथं. हे बघा, इथं या पट्टी 3 इंचाची पट्टी घेतली ना आपण, तिथं त्याच्यावर अर्धा इंच मार्किंग केलेली आहे. आणि इथं सुद्धा आपल्याला अर्धा इंच मार्किंग करायची. हे बघा, इथं सुद्धा अशी अर्धा इंच मार्किंग अशी करून घ्यायची. हे बघा, आणि त्याच्यानंतर टक्स पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्याला हा शेप द्यायचा प्रिन्सेस. हे बघा, हा प्रिन्सेस मी शेप दिलेला आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, एकदम महत्त्वाचा आहे आणि जास्त अवघडात मी सांगत नाही, एकदम सरळ सरळ माप आहे. तर आता हा जो मोंढ्याचा भाग आहे ना तो मी आता कट करून घेते. हे बघा, जे अर्ध्या इंचावर आपण मार्किंग केली ना ती आपल्याला अशी कट करून घ्यायची. हे बघा, आणि इथं कोणाकोणाचा घोळ होतो ना ते पण मी आज सांगणार आहे कशी कटिंग करायची. हे बघा, गळ्याची पण आपण कट करून घेऊ गळा. हे बघा, असा मी शेप दिलेला आहे गळ्याला. आणि ही पट्टी जी क्रॉस पट्टी आहे ना ती आपण कट करून घेऊ. हे बघा, आणि इथं जी अर्धा इंच मार्किंग केली ना ती पण आपल्याला अशी कट करायची आहे. तर ही क्रॉस पट्टी आहे. आणि त्याच्यानंतर जो शेप दिला ना आपल्याला, म्हणजे हा शेप आहे ना हा, हे बघा या टक्सवर, हे बघा, म्हणजे हा तुकडा आपल्याला वेगळा करायचा आहे. हे बघा, एकदम व्यवस्थित हा तुकडा वेगळा झाला पाहिजे. आणि हे बघा असं करायचं, हा तुकडा आपण काढून टाकूया. तर ही झाली प्रिन्सेस कटची कटिंग. आणि हे जे एक्स्ट्रा कपडा आहे ना तो पण आपण असा कट करून घेऊ.
तर ही म्हणजे पोटाची बाजू आहे, तर त्यासाठी आपल्याला इथं मार्किंग करून घ्यायची, म्हणजे जोडताना आपल्या लक्षात राहतं. हे बघा, अशी रेष मारून घ्यायची, म्हणजे ही पोटाची बाजू आहे आणि ही वरची मोंड्याची बाजू आहे. म्हणजे जो आपण जेव्हा जोडतो ना एकमेकाला तेव्हा आपल्याला म्हणजे अवघडात जात नाही आणि लक्षात पण राहतं. तर हे बघा, आणि ही ब्रेशर पट्टी अशी, आणि हा समोरचे हुक आहे ना, मग हे कट करून टाकायचं इथं. तर अशी ही कटिंग मी तुम्हाला आज कट करून दाखवलेली आहे. आणि मेन कपड्यावर म्हणजे जे अस्तर, हे अस्तर आहे आणि आपण याच्यावर कट करून घ्यायचं आहे. हे बघा याच्यावर, आणि नंतर ब्लाऊज शिवायचा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक नक्की करा. बाय.